केंद्रीय मंत्रिमंडळाचा आज विस्तार, नव्या चेहऱ्यांना संधी देऊन प्रतिमा सुधारण्याचा प्रयत्न. दुष्काळी भागाच्या पाण्याबाबत माझ्याकडे उत्तर नाहीत, मुख्यमंत्र्यांची कबुली. उसाला प्रतिटन 3000 रुपयाचा पहिला हप्ता द्या, खासदार राजू शेट्टी यांची मागणी. भ्रष्टाचारामुळे मलिन झालेली प्रतिमा सुधारण्यासाठी युपीएनं गेल्या काही दिवसांपासून निर्णयांचा धडाका सुरू केलाय. आर्थिक क्षेत्रातील मरगळ झटकण्याचा प्रयत्न झाल्यानंतर आता युपीएनं आपला मोर्चा मंत्रिमंडळाकडे वळवलाय. आज सकाळी 11:30 वाजता मंत्रिमंडळाचा विस्तार होणार आहे. अनेक नव्या चेहऱ्यांना महत्त्वाची जबाबदारी देत प्रतिमा सुधारण्याचा प्रयत्न काँग्रेसकडून सुरू आहे. दुष्काळी भागातील जनतेला पाणी कधी मिळणार यावर माझ्याकडे उत्तर नाही, अशी स्पष्ट कबुली मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी दिली आहे. धुळे जिल्ह्यात सिंचन परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. या परिषदेच्या उद्घाटन प्रसंगी मुख्यमंत्र्यांनी ही कबुली दिली आहे. हार्बर मार्गावर पनवेल आणि ठाणे स्टेशन दरम्यान अप आणि डाऊन मार्गावर आज मेगा ब्लॉक आहे. पनवेलहून ठाण्याच्या दिशेने सुटणाऱ्या लोकल सकाळी 11 ते दुपारी 3 वाजून 19 मिनिटांपर्यंत रद्द करण्यात आल्या आहेत. पनवेल अंधेरी मार्गावर या काळात एकही लोकल धावणार नाहीये. पश्चिम रेल्वेवर रविवारी सकाळी 10 वाजून 35 मिनिटं ते दुपारी 3 वाजून 35 मिनिटांपर्यंत गोरेगाव आणि बोरिवलीपर्यंत अप आणि डाऊन फास्ट मार्गावर मेगा ब्लॉक घेतला जाणार आहे. उसाला प्रतिटन 3000 रुपयाचा पहिला हप्ता द्या, अन्यथा कराड आणि इंदापूरमध्ये आंदोलन करण्याचा इशारा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष खासदार राजू शेट्टी यांनी कोल्हापुरात दिलाय.